एका कुंकुवापाई दूर मैना उडून जाईन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईल. दोन दिसाची संगत साथ सोडून जाई दिव्याला वात, राघू दूर अन मैना दूर, आठवणींची भयान रात, ही भयान रात, अशी भयान रात. तुझ्या नावाचं गोंदण हातावरी ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन. तुझ्या नावाचं गोंदण हातावरी ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन. वरात येता दारी मैना जीव हा तिळ तिळ तुटल ग, जीवाला जीव देणारा जीव लग कुठ भेटेल ग, कसा भेटेल ग, कवा भेटेल ग. भोळ्या मनाची तू मैना रूप डोळ्यात कोरल, तुझं लगीन ठरल मन रागूच झुरल, तुझं लगीन ठरल मन रागूच झुरल. मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाती प्रेमान सांग, आसवांना बांधून बांध, सजना संगे गोडीन नांद, पोरी सुखान नांद, आग गोडीन नांद. याद तुझी ग आल्यावर खून चंद्राला करीन, भरल्या डोळ्यान पाहीन, राघू एकला राहीन, याद मैनेची येईल. माझी नाही, एक कवी आहेत प्रशांत मोरे सर, त्यांची कविता आहे. आपल्या आपल्याला आवडते पण तेवढंच म्हणलो.